नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे शिवाजीनगर बस स्टँडचा. तर तुमच्याकडून बरेच दिवस झाले कमेंट येत होत्या की शिवाजीनगरचा व्हिडिओ कधी पोस्ट होणार म्हणून. तर ॲक्च्युली या व्हिडिओसाठी लागणारे ज्या बसेसचे फोटो होते ते मी एक महिन्यापूर्वीच घेतलेले, परंतु त्यानंतर आपल्या चॅनलला थोडा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे आपल्याला आपले जुने व्हिडिओ पण डिलीट करायला लागलेले आहेत काही. परंतु आपण व्हॉइस ओव्हरसोबत ते व्हिडिओ री-अपलोड करणार आहोत आणि त्याच्यासोबतच आपण नवीन व्हिडिओ पण अपलोड करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण एकावन्न बसेस दाखवलेल्या आहेत. शिवाजीनगरला प्रॉब्लेम असा आहे की स्टँडचा जो एरिया आहे तो खूप छोटा आहे आणि गाड्यांची ट्रॅफिक खूप जास्त असते, कारण तुम्ही सीझनला सुद्धा बघू शकता की गाड्या स्टँडच्या बाहेर रोडला सुद्धा लावलेल्या असतात. तर अशा वेळी काय होतं की प्रत्येक गाडी प्लॅटफॉर्मला लावणं त्यांना शक्य होत नाही आणि आपण पण अशाच गाड्यांचे फोटो घेतले ज्या गाड्या प्लॅटफॉर्मला लागलेल्या किंवा स्टँडच्या आतमध्ये आपल्याला ज्या गाड्यांचे फोटो घेणं शक्य झालं. तरी पण तुम्हाला काही डाऊट असेल किंवा इतर गाड्यांचा टाइम टेबल बघायचा असेल तर आपण शिवाजीनगर बस स्टँडचं टाइम टेबल व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे.
पहिली बस आहे शिवाजीनगर ते पणजी. टोटल पाच गाड्या आहेत पणजीला जाण्यासाठी आणि जनरली सगळ्या गाड्या सेमी लक्झरी असतात. स्वारगेट, सातारा, कराड, कोल्हापूर, गगनबावडा, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, बांदा, म्हापसा मार्गे पणजी. पुढची बस आहे शिवाजीनगर ते नाशिक. सकाळी पाच वाजता पहिली बस आहे आणि सकाळी पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत दर अर्ध्या तासाला बस अवेलेबल आहे. साध्या गाडीसोबतच तुम्हाला इलेक्ट्रिक शिवाई, शिवनेरी आणि शिवशाही बसेससुद्धा मिळतील नाशिकला जाण्यासाठी. पुढची बस आहे शिवाजीनगर ते जिंतूर, सकाळी साडेपाच वाजता. शिरूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, मंठा मार्गे जिंतूर. पुढची बस आहे शिवाजीनगर ते छत्रपती संभाजीनगर. सकाळी साडेपाचला पहिली बस आहे आणि नाशिकप्रमाणेच रात्री अकरा वाजेपर्यंत दर अर्ध्या तासाला बस अवेलेबल आहे. या मार्गावर पण तुम्हाला इलेक्ट्रिक शिवाई, शिवनेरी आणि शिवशाही बसेस मिळतील. पुढची बस आहे शिवाजीनगर ते बीड. सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत बसेस अवेलेबल आहेत आणि रात्री दहा नंतर पण तुम्हाला मुंबईवरून येणाऱ्या गाड्या मिळतील बीडला जाण्यासाठी. शिरूर, अहमदनगर, पाथर्डी मार्गे बीड. पुढची बस आहे शिवाजीनगर ते इंदोर, मध्य प्रदेशमध्ये जाणारी बस सकाळी सहा वाजता. राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, संगमनेर, शिर्डी, मनमाड, मालेगाव, धुळे, शिरपूर, सेंधवा मार्गे इंदोर. पुढची बस आहे शिवाजीनगर ते शिर्डी. सकाळी सव्वा सहा वाजता शिवशाही बस आहे. राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, संगमनेर, लोणी, महाबळेश्वर, राहता मार्गे शिर्डी. तर शिर्डीला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक संगमनेर मार्गे आणि दुसरा नगर मार्गे. पुढची बस आहे शिवाजीनगर ते अकोला. सकाळी साडेसहा आणि पावणे नऊ आणि संध्याकाळी सहा वाजता शिवशाही बसेस आहेत. शिरूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव मार्गे अकोला. पुढची बस आहे स्वारगेट ते मुरुड. सकाळी साडेसहा, पावणे नऊ आणि दुपारी दोन वाजता बसेस आहेत स्वारगेटवरून मुरुडला जाण्यासाठी. चिंचवड, लोणावळा, खोपोली, अलिबाग, बागमाळा, रेवदंडा, बोर्ली, काशीद मार्गे मुरुड.
पुढची बस आहे शिवाजीनगर ते बुलढाणा, सकाळी साडेसहा आणि रात्री सव्वा नऊ वाजता अशा दोन गाड्या आहेत. शिरूर नगर छत्रपती संभाजीनगर सिल्लोड भोकरदन धाड मार्गे बुलढाणा. पुढची बस आहे शिवाजीनगर ते नंदुरबार, सकाळी सात वाजता. शिरूर नगर राहुरी शिर्डी मनमाड मालेगाव धुळे मार्गे नंदुरबार. पुढची बस आहे शिवाजीनगर ते सोयगाव, सकाळी सात वाजता. शिरूर नगर छत्रपती संभाजीनगर सिल्लोड अजिंठा मार्गे सोयगाव. पुढची बस आहे शिवाजीनगर ते ज्योतिबा, सकाळी सात वाजता. स्वारगेट सातारा उंब्रज कराड कोल्हापूर मार्गे ज्योतिबा. पुढची बस आहे शिवाजीनगर ते श्रीरामपूर, सकाळी सात वाजता. शिक्रापूर शिरूर नगर राहुरी देवळाली मार्गे श्रीरामपूर. पुढची बस आहे शिवाजीनगर ते कोपरगाव, सकाळी सात वाजता. शिरूर नगर राहुरी राहता शिर्डी मार्गे कोपरगाव. पुढची बस आहे शिवाजीनगर ते वैजापूर, सकाळी सव्वा सात वाजता. शिक्रापूर शिरूर नगर नेवासा फाटा गंगापूर मार्गे वैजापूर. पुढची बस आहे आळंदी ते गंगाखेड, सकाळी साडेसहा आणि सात वाजून दहा मिनिटांनी अशा दोन गाड्या आहेत. शिवाजीनगर शिरूर नगर जामखेड अंबेजोगाई परळी मार्गे गंगाखेड. पुढची बस आहे राजगुरुनगर ते छत्रपती संभाजीनगर, तर सकाळी सव्वा सात वाजता ही बस शिवाजीनगर स्टँडला येते. पुढची बस आहे शिवाजीनगर ते महाबळेश्वर, सकाळी सव्वा सहा आणि साडेनऊ वाजता बस आहेत महाबळेश्वरला जाण्यासाठी. स्वारगेट कात्रज शिरवळ वाई पाचगणी मार्गे महाबळेश्वर. पुढची बस आहे शिवाजीनगर ते धाराशिव. तीन बस आहेत धाराशिवला जाण्यासाठी, सकाळी आठ, संध्याकाळी चार आणि रात्री पावणे अकरा वाजता. स्वारगेट हडपसर इंदापूर टेंभुर्णी कुर्डुवाडी बार्शी मार्गे धाराशिव. पुढची बस आहे शिवाजीनगर ते अंबड. तर अंबडला जायला चार बसेस आहेत आणि दोन रूट आहेत. पहिला रूट आहे शेवगाव पैठण मार्गे अंबड, तर दुसरा रूट आहे छत्रपती संभाजीनगर जालना मार्गे अंबड. पुढची बस आहे शिवाजीनगर ते सुरत, सकाळी आठ वाजता, सेमी लक्झरी बस आहे. राजगुरुनगर मंचर नारायणगाव आळेफाटा संगमनेर सिन्नर नाशिक वणी नवसारी मार्गे सुरत. पुढची बस आहे सासवड ते नाशिक. सासवडमधून नाशिकला जाण्यासाठी चार बसेस आहेत, सकाळी साडेपाच, सहा, साडेसात आणि दुपारी एक वाजता. पुढची बस आहे शिवाजीनगर ते साक्री. साक्रीला जायला दोन बसेस आहेत, सकाळी साडेआठ आणि रात्री नऊ वाजता. राजगुरुनगर मंचर नारायणगाव संगमनेर नाशिक सटाणा पिंपळनेर मार्गे साक्री. पुढची बस आहे शिवाजीनगर ते मालेगाव. मालेगावला तीन बसेस आहेत, सकाळी साडेनऊ, दुपारी दीड आणि दुपारी सव्वा दोन वाजता. राजगुरुनगर मंचर नारायणगाव संगमनेर शिर्डी येवला मनमाड मार्गे मालेगाव. पुढची बस आहे गोरेगाव माजलगाव. सकाळी पावणे सहा वाजता बस गोरेगावमधून सुटते आणि साडेनऊ वाजेपर्यंत शिवाजीनगरला येते. माणगाव ताम्हिणी मार्गे स्वारगेट शिवाजीनगर शिरूर नगर शेवगाव गेवराई मार्गे माजलगाव. पुढची बस आहे आळंदी ते कंधार. सकाळी दहा वाजता गाडी शिवाजीनगरला येते. शिवाजीनगर शिरूर नगर जामखेड केज अंबेजोगाई परळी लोहा मार्गे कंधार. पुढची बस आहे परळ ते अहमदपूर. सकाळी सव्वा पाच वाजता व बस परळवरून सुटते आणि दहा वाजता शिवाजीनगरला येते. कुर्ला नेरूळ पनवेल चिंचवड शिवाजीनगर स्वारगेट इंदापूर टेंभुर्णी बार्शी लातूर मार्गे अहमदपूर.
पुढची बस आहे पनवेल ते जाफराबाद. सकाळी सात वाजता पनवेलमधून सुटते आणि दहा वाजेपर्यंत शिवाजीनगरला येते. लोणावळा, शिवाजीनगर, शिरूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा मार्गे जाफराबाद. पुढची बस आहे महाड ते जळगाव. सकाळी पावणे सहा वाजता बस महाडमधून सुटते आणि सव्वा दहा वाजेपर्यंत शिवाजीनगरला येते. माणगाव, स्वारगेट, शिवाजीनगर, शिरूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड मार्गे जळगाव. पुढची बस आहे मंडणगड ते बीड. सकाळी सहा वाजता मंडणगडमधून सुटते आणि दहा चाळीसपर्यंत शिवाजीनगरला येते. महाड, माणगाव, स्वारगेट, शिवाजीनगर, शिरूर, आष्टी, जामखेड मार्गे बीड. पुढची बस आहे श्रीवर्धन ते बीड. सकाळी सहा वाजता श्रीवर्धनमधून सुटते आणि पावणे अकरा वाजेपर्यंत शिवाजीनगरला येते. माणगाव, स्वारगेट, शिवाजीनगर, शिरूर, नगर, पाथर्डी मार्गे बीड. पुढची बस आहे वसई ते लातूर. सकाळी साडेसहा वाजता वसईमधून सुटते आणि दुपारी बारा वाजेपर्यंत शिवाजीनगरला येते. ठाणे वंदना, पनवेल, चिंचवड, शिवाजीनगर, स्वारगेट, इंदापूर, टेंभुर्णी, बार्शी, येडशी मार्गे लातूर. पुढची बस आहे शिवाजीनगर ते रोहा. दुपारी साडेबारा वाजता सेमी लक्झरी बस आहे. चिंचवड, लोणावळा, खोपोली, पाली, नागोठणे मार्गे रोहा. पुढची बस आहे खेड ते अंबेजोगाई. सकाळी साडेसात वाजता खेडमधून सुटते आणि दुपारी पावणे एक वाजेपर्यंत शिवाजीनगरला येते. पोलादपूर, महाड, माणगाव, स्वारगेट, शिवाजीनगर, शिरूर, नगर, कडा, जामखेड, पाटोदा, मांजरसुंबा, केज मार्गे अंबेजोगाई. पुढची बस आहे शिवाजीनगर ते नागपूर. दुपारी एक आणि संध्याकाळी चार वाजता अशा दोन शिवशाही बसेस आहेत. शिरूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव, अकोला, अमरावती मार्गे नागपूर. पुढची बस आहे शिवाजीनगर ते लासलगाव, दुपारी एक वाजता. राजगुरुनगर, नारायणगाव, आळेफाटा, संगमनेर, सिन्नर, निफाड मार्गे लासलगाव. पुढची बस आहे परळ ते भगवानगड. सकाळी नऊ वाजता परळमधून सुटते आणि दुपारी सव्वा एक वाजेपर्यंत शिवाजीनगरला येते. कुर्ला, नेरूळ, पनवेल, शिवाजीनगर, शिरूर, नगर, पाथर्डी मार्गे भगवानगड. पुढची बस आहे शिवाजीनगर ते विठ्ठलवाडी. दुपारी दीड वाजता आणि पावणे तीन वाजता अशा दोन बसेस आहेत. राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, ओतूर, मोरोशी, मुरबाड, कल्याण मार्गे विठ्ठलवाडी. पुढची बस आहे छत्रपती संभाजीनगर ते अलिबाग. सकाळी पावणे आठ वाजता संभाजीनगरमधून सुटते आणि दुपारी पावणे दोन वाजेपर्यंत शिवाजीनगरला येते. नगर, शिरूर, शिवाजीनगर, चिंचवड, लोणावळा, खोपोली, पेणमार्गे अलिबाग. पुढची बस आहे शिवाजीनगर ते मेहकर, दुपारी अडीच वाजता. शिरूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिंदखेड राजामार्गे मेहकर. पुढची बस आहे सिल्लोड ते रोहा. सकाळी साडेसहा वाजता सिल्लोडमधून सुटते आणि दुपारी दोन वाजता शिवाजीनगरला येते. छत्रपती संभाजीनगर, नगर, शिवाजीनगर, चिंचवड, खोपोली, पाली, नागोठणे मार्गे रोहा. पुढची बस आहे इचलकरंजी ते नाशिक. सकाळी नऊ वाजता इचलकरंजीमधून सुटते आणि दुपारी तीन वाजता शिवाजीनगरला येते. कराड, सातारा, स्वारगेट, शिवाजीनगर, नारायणगाव, संगमनेर, सिन्नर मार्गे नाशिक. पुढची बस आहे रोहा ते शिर्डी. सकाळी अकरा वाजता रोहामधून सुटते आणि दुपारी तीन वाजता शिवाजीनगरला येते. नागोठणे, पाली, चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, नगर, राहुरी, राहता मार्गे शिर्डी.
पुढची बस आहे शिवाजीनगर ते वडोदरा, संध्याकाळी साडेपाच वाजता स्लीपर सीटर बस होती त्या दिवशी. नारायणगाव, संगमनेर, नाशिक, वणी, सापुतारा, वाघई, नवसारी, अंकलेश्वर, भरूच मार्गे वडोदरा. पुढची बस आहे चिंचवड ते यवतमाळ, संध्याकाळी साडेपाच वाजता चिंचवडमधून सुटते. शिवाजीनगर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, मेहकर, वाशिम, पुसद, दिग्रस, दारव्हा मार्गे यवतमाळ. पुढची बस आहे चिंचवड ते हिंगोली, संध्याकाळी पावणे सहा वाजता चिंचवडमधून सुटते. शिवाजीनगर, शिरूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, मंठा, जिंतूर, औंढा मार्गे हिंगोली. पुढची बस आहे शिवाजीनगर ते परतवाडा, संध्याकाळी साडेसहा वाजता स्लीपर बस आहे. नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव, शेगाव, अकोट मार्गे परतवाडा. पुढची बस आहे शिवाजीनगर ते अमरावती, संध्याकाळी साडेसात वाजता स्लीपर बस आहे. नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव, अकोला, मूर्तिजापूर मार्गे अमरावती. पुढची बस आहे शिवाजीनगर ते नागपूर, संध्याकाळी साडेसात वाजता स्लीपर बस आहे. नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव, अकोला, अमरावती मार्गे नागपूर. आणि या व्हिडिओची आपली शेवटची बस आहे शिवाजीनगर ते अकोला, रात्री आठ वाजता स्लीपर बस आहे. नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव मार्गे अकोला. तर या बसनंतर अजून एक स्लीपर बस असते शिवाजीनगर ते शेगाव रात्री नऊ वाजता, पण त्या दिवशी कारण काही कारणास्तव आपल्याला ती गाडी भेटली नाही, मे बी लेट असेल तर आपल्याला त्याचा फोटो भेटलेला नाही आहे.